तर नागरतास यात्रेमध्ये आलेलो आहे आम्ही. आज या यात्रेमध्ये भरपूर गर्दी आहे आणि आज प्रसाद आहे. दसऱ्याच्या अगोदरच्या दिवशी हा प्रसाद भेटत असतो आणि इथं भरपूर पब्लिक आलेली आहे. आज थोडीशी गर्दी वाटत आहे रोजच्यापेक्षा. आणि हे बघा देवस्थान किती सुंदर आहे आणि मालेगावपासून 2 किलोमीटर अंतरावर हे नागरतास देवस्थान आहे. तर कृपया अवश्य भेट द्या. आणि नवरात्रामध्ये 9 दिवस इथे यात्रा राहत असते. ते आमचे ओळख असलेले भेटतात थोडे फॉलोवर. आणि हे बघा महाप्रसादासाठी चाललेलो आहे आम्ही आता. इकडून रांगेमध्ये लागणार, या रांगेमध्ये जाऊन महाप्रसाद घेणार. भरपूर मोठी अशी रांग असते, कधी इकडनं तिकड, तिकडनं इकडे, इकडनं तिकडं वळावं लागते. तर बघा नेमकंच आम्ही आता प्रसाद घ्यायला रांगेमध्ये चाललो. तर बघा चाललेलं आहे, हे बघा रांग. तरी आम्ही आलो संध्याकाळचा, थोडं लवकर आलो. अजून थोड्या उशिरा इथे भरपूर गर्दी होती, म्हणजे 5-6च्या तेवढ्यात भरपूर गर्दी होते, कारण सर्व लोक ऊन असल्यामुळे कमी लोक आलेले आहेत आणि संध्याकाळचे सर्व मालेगावातले लोक येतात. तर हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि हे बघा गर्दी किती आहे, सारखं चालूच आहे इथं. हे आम्ही दुसऱ्या ह्याच्यामध्ये आलेलो आहे आता. आता बघूया तिसऱ्या चौथ्या ह्याच्यात जातो. भरपूर गर्दी असते, प्रसाद पण चांगला असतो आणि प्रसाद घेतल्याशिवाय कुणी जात नाही इथनं. आणि प्रसाद आता सकाळी 7 वाजतापासून तर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत प्रसाद चालू असते. जोपर्यंत माणसं येतात तोपर्यंत 10 वाजेपर्यंत एवढा प्रसाद असते. तुम्हाला प्रसादाचा ढीग दाखवणार आहे. हे बघा इथलचं वातावरण खूप शांत असते आणि मनरम्य रम्य असं मन रमून जाते असं हे वातावरण आहे. आणि इथं जर पाहिल्या हिशोबानं भरपूर भरपूर लांबून लांबून म्हणजे दर्शनासाठी लोकं येतात. आणि म्हणतात ना, हे देवी फक्त नवसाला पावणारी देवी हीच आहे नागरतासची जगदंबा देवी. भरपूर दिवसापासून मी ब्लॉग काढण्याचा विचार केला होता, पण आज वेगवेगळा वेळ भेटला आणि मेन म्हणजे नवरात्र आणि देवीच्या दर्शनाचा आणि दर्शनाचा काढायचा विसरून गेलो, नाहीतर दर्शनाचा जे मेन टप्पा होता ते आम्ही रेकॉर्ड केला नाही, कारण मंदिरात रेकॉर्ड करू देत नाही. तर तरीसुद्धा मी केला असतं, पण आता जरा जमलं नाही. तरी पण तुम्हाला पुढे अजून भरपूर काय काय खेळणे आले होते, कशी यात्रा आहे, सर्व समजणार आहे या ब्लॉगमध्ये. प्रसादाला अजून हे बघा किती वेळचा आम्ही फिरतच आहे, अजून प्रसादाची वेळ म्हणजे प्रसाद आमच्याजवळ पोहोचलेला नाही. भरपूर लाईन असतात अशा, चालूला चालू चालूला चालू चालूला चालू, कमीत कमी 20 ते 25 लाईन अशा फिरवून यावं लागते, तेव्हा आम्हाला कुठं प्रसादाच्या समोर म्हणजे जावं, म्हणजे प्रसादाच्या जवळजवळ पोहोचतो आम्ही. आता बघा 2 लाईनी राहिल्या आता, म्हणजे ही आम्ही चाललो ती एक आणि ह्याच्या बाजूची एक, म्हणजे 2 लाईनी बाकी आहेत आता. ज्या त्यावेळेस हे पूर्ण कंप्लीट होतील तेव्हा आम्हाला प्रसाद भेटेल. तर आता नेमकंच प्रसादाच्या जवळजवळ आलो. तर हे बघा दृश्य चालू आहे, काही काही फॉलोअर्स भेटतात आणि हाय हॅलो करत राहतात आम्हाला. हे बघा प्रसाद घेऊन चाललेली मंडळी. बघा, एकच लाईन आहे आता, शेवटची लाईन आहे आता ही. प्रसादाला पोहोचणार आहे आम्ही. इथून पुढे गेल्यानंतर थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला प्रसाद दाखवणार आहे की प्रसाद कसा कसा कशाचा असते आणि काय काय असते ते. तर या प्रसादाला एवढं म्हणजे हे असते, खूप महत्त्व असते या प्रसादाला. हे बघा, लाईन शेवटची संपली. आता मी प्रसादाच्या जवळ आलेलो आहे. आता 2-3च मिनिटात मी प्रसाद घेण्यात. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे हे बघा, लाईन तर भरपूर मोठी आहे. प्रसाद विचार करा, हे पूर्ण कॅरेट भरलेले राहतात. दिसले ना ते छोटे छोटे कॅरेट, छोटे नाही मोठे मोठे कॅरेट आहेत ते भरलेले असतात, पूर्ण भरलेले असतात. या कॅरेटाला असं वाटतं की या कॅरेटमध्ये पूर्ण भाजी राहते आणि भाजी असते ती काशीफळाची. काशीफळाची भाजी खायला एवढी बेस्ट राहते आणि प्रसादासाठी तर खूपच छान राहते. आम्हाला तर खूपच आवडते काशीफळाची भाजी, मला आणि माझ्या मुलाला. तर बघा, ही गरम गरम भाजी आहे, असं काहीच नाही. अजून हे पातेल्याच्या पातेलेच भरणं चालू आहेत भाजीचे. आणि हे बघा, मी 2च मिनटावर आलेलो आहे. आता 2-3 याच्यावर माझा मुलगा पुढं आहे आणि आम्ही मागं आहे. तर प्रसाद घेणं चालू आहे. प्रत्येकजण आता प्रसाद घेतल्याशिवाय कोणीच जात नाही इथनं. तर बघा, बायाची लाईन पलीकडनं आहे आणि माणसाची इकडे या साईडने. आणि बघा, हे 2च नंबरवर राहिलो आहे आता मी प्रसाद घेण्यासाठी. तर प्रसाद काय काय भेटते ते पण दाखवतो तुम्हाला. माझा मुलगा विघ्नहर्ता फाउंडेशनचं टी शर्ट घालून आहे ते. हे मग मला पात्र मिळालं. आता हे पात्र मी हातावर घेणार. रेकॉर्डिंग पण चालू होती इथं माझी. हे बघा, इथं पुऱ्याचा प्रसाद आहे. हा, इथं पुरी भेटली. आता इथं पुरीच्या नंतर इथं काय भेटणार? हे बघा, बघा ढीक केवढा मोठा आहे ते, पुरीचा ढीक केवढा आहे. आणि इथं बुंदी भेटली. हे बघा, ही बुंदीचं पाऊच भेटले. आता बुंदी भेटल्याच्या नंतर परत आता भाजी. हे बघा, पुरीचा ढीक पहा, तिकडे पण ढीक केवढा मोठा आहे, इकडे पण ढीक आहे आणि याच्या पाठीमागं पण ढीक भरपूर मोठा आहे. आणि ते बघा भाजीच्या बादल्या, कंटिन्यू भाजीच्या बादल्या भरलेल्या आहे. हे बघा, बघा प्रसाद, ही भाजी टाकतात आता मला. खूप गरम गरम भाजी म्हणतात. हे बघा भाजी, आ हा हा हा. हे बघा, पहा ते भाजीचं पात्र राम राम करत होते. पूर्ण भाजी एकदम एक नंबर भाजी राहते आणि प्रसादाची भाजी म्हणलं तर खूपच. मग इथं बसून आम्ही प्रसाद खाल्ला. मी माझं झालं होतं, मी पाणी बॉटल आणायला गेलो होतो. मग मी आता चाललो पाणी बॉटल आणायला. तर परत मग याच्या पुढचं तुम्हाला दाखवतो मी. प्रसाद याचं खाणं चालू होतं. तर मग इकडे मी आलो होतो पाणी बॉटल घेण्यासाठी. मग चला म्हटलं थोडं फिरून यावं. तर फिरता फिरता मंदिरासमोरून जात होतो, विठ्ठल रुक्माईच्या मंदिरातून. आतमध्ये नाही गेलो कारण आम्ही दर्शन घेतलं होतं अगोदर.
तर हे गर्दी भरपूर, पहा गर्दी किती आहे. आणि नागरताचं देवस्थान असं वाटतं की इथं खूप खूप मजेशीर आणि एकदम मजा आणि वातावरण एवढं शांत राहते की खूपच. यात्रा झाल्याच्यानंतर तर इथं खूप करमते, कारण की इथं शांत आणि सायलेंट वातावरण राहते. हे बघा, इथं यज्ञ पेटवतात. आता उद्या यज्ञ पेटणार आहे, तर इथे यज्ञ पेटवतात. आणि त्याच्यानंतर आम्ही पूर्ण याच्यात आलो, या मंदिराजवळ आलो, देवीच्या मंदिराजवळ. परत आम्ही तुम्हाला हे ग्राउंड कंपाऊंड दाखवणार आहे की आज संध्याकाळी इथे कार्यक्रम आहे, ते कार्यक्रम दाखवणार आहे. चालत चालत समोर गेलो आणि या कार्यक्रमाचं म्हटलं पाहा काय दृश्य आहे ते. तर इथं आहे बघा, साफसफाई चालू होती म्हणून दाखवलं नव्हतं, पण तरी ते आता दाखवायचं काम पडलं आहे. हे होम पेटवायचं यज्ञ, जिथे यज्ञ पेटते तो आहे. आणि इथून मग परत आम्ही थोडे समोर गेलो, माणसं तर भेटणं चालूच होते. हे बघा, हे इथं आज संध्याकाळी कार्यक्रम आहे, कीर्तनाचा कार्यक्रम. खूप छान कीर्तनकार आहेत ते, सत्यपाल महाराजाचे शिष्य, म्हणजे शिष्य आहे, त्यांचा कार्यक्रम होता. आता टाईम भेटला तर आम्ही पण येऊ कार्यक्रम बघायला. हे बघा, इथं प्रसाद भेटते. ज्यावेळेस मंदिरात एंट्री होते ना, तर बाजूला बसलेले प्रसादाचे दुकान आहे, तर इथून प्रसाद घेऊन आतमध्ये. फक्त आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठीच इथं बाहेर आलो होतो. म्हटलं चला, आम्ही ज्यावेळेस आतमध्ये मंदिरात आलो होतो त्यावेळेस आम्ही शूटिंग केली नाही, त्याच्यामुळं आज तुम्हाला हे दाखवण्यासाठी, स्पेशल दाखवण्यासाठी आलो. तर पलीकडून हायवे आहे, नागपूर हायवे आहे तो, नागपूर औरंगाबाद. तर इथं हे बघा खेळण्याचे दुकान आहे, हे पान, बेलफूल, प्रसाद, पेढा याचे दुकान आहे. आणि हे बघा छान छान. आणि हा सभा मंडप राहते बसवण्यासाठी, फक्त भाविकांना बसण्यासाठी. आणि इथंचा एक तर एवढी भारी सुविधा आहे, स्वच्छता एवढी आहे की स्वच्छता खूपच आहे. जसा कचरा झाला तसं झाडणं. आणि इथंच आहे बघा, ज्याचे नवस असतात ना, ते नवस फेडायला इथे येतात. दिवा बत्ती दिवे वगैरे लावायला या. हा बघा, हे दिवे वगैरे आहेत का, प्रत्येक दिवे घेऊन येतात. आणि हे आमचे मंदिराचे कार्यकर्ते जे चाय पित आहेत ते. आणि अधूनमधून पब्लिक. आता हे बघा, तुम्हाला एकदा दर्शनासाठी बारी लागलेली आहे ते दाखवतो. हे बघा आहे का, तर आम्हाला या दर्शन आम्ही व्हिडिओ काढला नव्हता तेव्हा, म्हणून हे थोडा वेळ लागला. आणि इथं तुम्हाला दान काही करू शकता तुम्ही. आणि हे मंदिराचा चांगला असा सुवर्णक्षण मी तुमच्यासमोर सादर सादर केला. तरी व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा बरं का. अजून भरपूर काही आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सोडून जाऊ नका. हे बघा, हे बघा किती छान वाटतंय. रात्रीच्या वेळेस एवढी भरपूर लाईटिंग राहते आणि ऊन लागत नाही इथं, कारण की ऊन भरपूर कमी लागते, कारण की सर्व असं मंदिर पूर्ण याच्यामध्ये राहते, सावली बनवतात मंदिरावर. हे बघा नेट लावलेली आहे वर. आणि हे मंदिरातले प्रसाद घेण्यासाठी गर्दी आहे. आज अधूनमधून हे बघा माझा मुलगा मुलगी प्रसाद घेतला आणि मग आता आम्ही यात्रेच्या दिशेने निघलो.
तर यात्रेमध्ये आलो, जिकडे खेळणे बिळणे वगैरे असतात ना त्या साईडला आलो. तर हे बघा ते पलीकडे पाळणे आहेत आणि जम्पिंग आहे लहान मुलाचं. आणि रस्त्यावरनं मी हे व्हिडिओ काढला. तर भरपूर असं आनंद आहे येते आता यात्रेमध्ये, तुम्हाला नक्कीच भेटून. हे बघा चाललो आम्ही यात्रेमध्ये, आता निघलो रस्त्यावरनं, आता आतमध्ये घुसतो इथून. आता इथून घुसल्याच्या नंतर आतमध्ये गेल्याच्या नंतर आम्हाला भरपूर जण भेटणार आहेत, तरी पण पाहू आता. हे बघा कसे खेळणे आहेत. आ हा हा, छान आहे छान आहे. बायकोची मैत्रीण भेटली, तर आम्ही पण इकडे आलो आता समोर. यात्रा म्हणलं की पाहुणे भेटणारच. पाहुण्यांना थोडंफार इथं तरी चाय पाणी पाजायला पण वेळ नसते, कारण की ते त्यांच्या गडबडीत असतात आणि आम्ही आमच्या गडबडीत असतो. तर बघूया आता कोण कोण भेटते ते. ही सासरवाडी म्हटल्यावर बायकोची मैत्रीण भेटली. मैत्रीण भेटल्याच्या नंतर मग थोडेफार बोललो आणि लगेच समोर निघलो. समोर निघल्याच्या नंतर मग चला यात्रा करायची. तर हे बघा इथं पाणीपुरी ही डब्याची आहे आमच्या. आणि हे खेळणे वगैरे सर्व इथं घेतले, बघितलं. आणि हे आमचे दाजी आहेत. मग इथून आम्ही आलो घड्याच्या दुकानात. हे बघा घड्या पाहिल्या, 2 घडी खरेदी केल्या आणि एक मुलीला आणि मुलाला. आणि तिथून मग आम्ही एवढी चॉईस केली घडीची, भरपूर चांगली मस्त लगे. घडी घ्यायची होती बायकोला, पण नाही घेतली. चष्मा पण घेणार होतो, तिने घेतलाच नाही चष्मा. मग आलो समोर बाहुल्याच्या दुकानामध्ये, बॉल वगैरे. हे बघा इथे यात्रेत सामान भरपूर लटकवलेलं असते. मुलाचे खेळणे तर भरपूर असतात, सर्वात जास्त मिळतात ते मुलाचे खेळणे. आणि <coughs> थोडी महागाई कमी आहे, 100 रुपयात हर एक माल होता. आणि इथे 20 रुपये 30 रुपयामध्ये हर एक माल. आणि हे आमचा किराणा दुकानामधला मित्र ब्लॉग तयार करत होतो का म्हणत होता, म्हणलं हा करत होता. रामराम केला आणि तसंच निघून गेला. ते बघा तिकडे झुले वगैरे आणि जम्पिंग जपांग चालू आहे तिकडं. पण आम्हाला तिकडे जायचं आहे, पण वेळ भरपूर कमी होता, तिकडे जाऊ शकलो नाही आम्ही. एक ज्वेलरी वगैरे घेतली आणि लगेच यात्रा बघत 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 बाहेर निघत आलो. थोड्याच वेळानंतर हे बघा बाहुल्या, बाहुल्या पण इकडे बसवतात. त्याच दिवशी बसवतात, ज्या दिवशी नवरात्र उठते त्या दिवशी बाहुल्या बसवतात. आणि बाहुल्याचे गाणे पण छान असतात. ते बघा जम्पिंग जपांग, झुला, पाळणा सर्व काही आहे तिकडं. आणि ज्वेलरी पण घेत आहे. हे बघा बायाची सर्वात जास्त गर्दी राहते यात्रेमध्ये, माणसं कमी बाया जास्त. आणि तरी पण आज गर्दी कमी होती यात्रेतनी, कारण की वेळ नव्हती झाली, संध्याकाळच्या वेळेस जास्त गर्दी राहते. आणि आज म्हणजे पाऊस नाही, दिवसभराचं वातावरण छान आहे, सुंदर आहे, कारण पावसाचं अजिबात वातावरण नाही, ऊन होतं. आणि 2 दिवसा अगोदर या यात्रेमध्ये पूर्ण पाणी पाणी चिखल झाला होता. आणि 2 दिवस सारखे उघाड दिल्यामुळं यात्रा सुरळीतपणे आणि निवांतपणे पार पडली. बघा किती भारी छान छान वस्तू सामान भेटलेलं दिसायला भेटते तुम्हाला.
बघा हे किती डिझाईनचं काय म्हणतात ते बडीशोप वगैरे ठेवतात ना ते साशे आहे. आणि साईड बाजूला कप आहे. कप पण खूप सुंदर होते. एक कप 30 रुपयाला, 60 रुपयाला, सहा कप 60 रुपयाला, 80 रुपयाला, हे 10 म्हणजे 6 कप किती 250 रुपयाला सांगितले होते काचाचे पूर्ण. भरपूर छान असं मटेरियल होतं. हे बघा तिथं कप किती छान आहे, आहे का. आणि मग ही कार घेण्यासाठी आलो होतो आम्ही. कार काय आवडली नाही. मुलगा म्हणत होता, घेतली इथंच घेतली कार. त्याला ती दुसरी कार पाहिजे होती, पण ती त्याला आवडली नाही. मग एक कार इथं घेतली आम्ही. आणि मग इथून लगेच कार म्हणजे खेळणं बरं का, नाही तर तुम्ही म्हणसाल अशी कार कशी काय घेतली. हे फ्री फायर बंदूक वगैरे भरपूर काही आहे तसं बघायला. तुम्ही त्याच्या गळ्यामध्ये साप टाकून खेळतो इथे, मस्त मजा येते यात्रा.